सगळ्यांना नमस्कार.
जय शिवराय. जय शिवराय.
आपले जे प्रतिनिधी आले होते त्यांच्यासोबत माझी व्यवस्थित चर्चा झाली. त्यांनी जे मुद्दे सांगितले ते मी समजून घेतले आणि तुम्हाला मी एकच ग्वाही देतो, ह्या धाराशिवचा SP म्हणून 20 दिवसापूर्वी मी चार्ज घेतला, 20-22 दिवसापूर्वी. एक 100% खात्री देतो की प्रशासन तुमच्यासाठी आहे, प्रशासन तुमच्यासाठी आहे. तुमच्यासाठी कुठलंही चुकीची गोष्ट होऊ देणार नाही, होणार नाही. 100. जे पण नियमात सगळं शक्य आहे ते निश्चितपणे करणार आणि तुमची कुठेही मान खाली जाईल अशी कुठलीही गोष्ट होणार नाही. आणि त्यासाठी मी आता एक चांगला सजेशन त्या ठिकाणी सुचवलेलं आहे, ते आपल्या शिष्टमंडळाला सांगितलेलं आहे आणि त्या सजेशननुसार कार्यवाही करून घेण्याची जबाबदारी देखील माझी. मी ती जबाबदारी स्वीकारतो. तुम्हाला सगळ्याला परत एकदा आश्वस्त करतो की योग्य निश्चित होईल, तुम्ही त्याच्याबद्दल खात्री बाळगा. आणि तुम्ही सगळ्यांनी अतिशय संयमाने या ठिकाणी गेली 5-6 दिवस जे उपोषण केलेलं आहे, पण अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी तुम्ही आपल्या भावना व्यक्त केल्या, कुठलंही गैरकृत्य होऊ दिलं नाही, याची सगळी जबाबदारी तुम्ही स्वतःच घेतली. त्याच्याबद्दल मी प्रशासनातर्फे तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. असंच आपल्या जिल्ह्याचा नावलौकिक, कायदा व सुव्यवस्था आपण यापुढे देखील ठेवणार आणि ह्याच्यासाठी मला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे, ते आपण द्याल, द्याल का? तर ही खात्री बाळगतो आणि मी ज्यांनी उपोषण केलेलं आहे त्यांना मी स्वतः जाऊन विनंती करणार आहे आणि माझ्या स्वतःच्या हातानं त्यांना मी या ठिकाणी ज्यूस पाजून त्यांचं उपोषण सोडावं अशी विनंती करणार आहे.
हे आमल्या पुढे ये की जरा.
पुढे या थोडं. अहो. दादा, मागे सरका ना थोडं.
सर्वांनी सहकार्य करा. आज आपल्या मावळ्याचं यशस्वी होत आहे. फक्त पत्रकार साहेब पुढे येतील. शिवप्रेमींनी थोडंसं सहकार्य करा. स्टेज पे थोडीशी जागा पत्रकार साहेबांना राहू द्या, बाकीच्यांनी.
मोकळ्या मनाने घ्या एकदम.
छत्रपती shivajimaharaj की
जय! जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय! छत्रपती shivajimaharaj की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
जय जय शिवराय! छत्रपती shivajimaharaj की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय जय शिवराय!
SP साहेबांचा माहिती घेतला.
सरजी, सरजी, एक मिनिट बोलतो जरा. शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिव.
मालवणमधील दुर्घटनेबाबत शिवराज्याभिषेक सोहळा समिती जी आपल्या धाराशिवमध्ये कार्यरत आहे, त्यांचं या अगोदरचं कार्य देखील खूप उल्लेखनीय आहे. त्यांनी या ठिकाणी मागील 6 दिवसापासून जे उपोषण चालू केलं होतं, त्यांच्या शिष्टमंडळासोबत मी या ठिकाणी चर्चा केली आणि या ठिकाणी एक सुयोग्य असा मार्ग मी त्या ठिकाणी सुचवलेला आहे. त्यांचं जे निवेदन आहे, त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांची जी मागणी आहे ती योग्य ठिकाणी त्या ज्या ठिकाणी गुन्हा दाखल आहे त्या ठिकाणी ती पोहोचवली जाईल आणि त्यांच्या ज्या मागणी आहेत त्याप्रमाणे तपास देखील होईल असं मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे. आणि माझ्या आश्वासनाला त्यांनी या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद देऊन या ठिकाणी उपोषण मागे घेतलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद प्रशासनातर्फे व्यक्त करतो. Thank you, धन्यवाद, thank you.